अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असणारच, कारण तुम्ही माझ्याशी कनेक्ट आहात. पॉझिटिव्ह एनर्जी जी मी तुम्हाला देत असते त्याच्यामुळे तुम्हाला पॉझिटिव्हच विचार येणार. आयुष्यात एक चांगली ग्रोथ तुमच्या निर्माण होणार. श्री स्वामी समर्थ. आताचा टॉपिक आपण यासाठी बघणार आहोत की 2026मध्ये सिंह राशीसाठी काय आहे त्यांच्या डेस्टिनीमध्ये, ते आपण आता चेक करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. त्याआधी मी तुमची एनर्जी चेंज करणार आहे की कनेक्ट पूर्णपणे तुम्ही माझ्याशी राहावेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांच्या आयुष्यामध्ये जे पॉझिटिव्ह विचार आहेत ते असेच राहू देत. निगेटिव्ह शक्तीचा जो त्रास त्यांना सुरू आहे तो तिथंच थांबू दे आणि त्यांच्या आयुष्यातून बॅकफायर होऊन जाऊ दे. तंत्रक्रिया वगैरे असेल तर ते सुद्धा त्यांच्या आयुष्यातून परत जाऊ दे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सिंह राशीसाठी काय एनर्जी आहे 2026? 2026 अबंडन्स, पैसा, मैत्री, छान रिलेशन, संगत चांगली. स्वामी समर्थांची खूप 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 तुमच्यावरती हे राहणार आहे. संततीचा योग, थर्ड पार्टी सिच्युएशन का आलेली आहे? थर्ड पार्टी सिच्युएशन त्याआधी मी तुम्हाला एक सांगते की पेन आणि वही घ्या, नोटीस करून घ्या. काही गोष्टी मी जर तुम्हाला सांगत असेल तर ते सुद्धा तुम्हाला करणं घेणं म्हणजे लिहून ठेवणं गरजेचं आहे. संततीचा योग वगैरे असू शकतो या वर्षामध्ये. थर्ड पार्टी का आलेली आहे? अजून काय कार्ड घेतलेलं नाही आहे मी. ओके. लग्न कार्य कुणाचं जमत नसेल तर या वर्षामध्ये होताना दिसत आहे. कर्ज वगैरे काहीतरी असेल तर फिटताना दिसत आहे. शेअर मार्केटला तुम्ही जर पैसा वगैरे लावणार असाल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता या वर्षामध्ये. स्वामी समर्थांची खूप छान साथ राहणार आहे या 2026मध्ये. 4 आकडा तुमच्यासाठी शुभ असणार आहे. स्वामींची आशीर्वाद, स्वामींची दृष्टी तुमच्यावरती राहणार आहे. पारायण वगैरे या वर्षामध्ये करायला विसरू नका. एखादं पारायण नक्की करा. श्रावण महिन्यामध्ये आवर्जून करा, कारण स्वामींची खूपच कृपादृष्टी तुमच्यावरती आहे चांगली. जर संततीचा योग असेल तर तो सुद्धा होताना दिसत आहे या वर्षामध्ये. कमीत कमी ह्या वर्षामध्ये तिसऱ्या महिन्यात किंवा 10व्या महिन्यात संततीचा योग चांगला आहे तुमच्यासाठी. अजून असं आहे की लग्न कार्य वगैरे कोणतं तर होत नसेल किंवा तुम्ही अपेक्षा ठेवून उभा म्हणजे थांबलेला असाल अजून पण, तर ते सुद्धा कार्य होताना या 6 महिन्यामध्ये म्हणजे 2026च्या 6 महिन्यामध्ये हे होताना दिसत आहे. शेअर मार्केटमध्ये सुद्धा तुम्हाला व्यवस्थित म्हणजे चांगला पैसा मिळणार आहे असं सुद्धा दिसतंय. शेअर मार्केटमध्ये सुद्धा तुम्ही पैसा लावायला म्हणजे पैसा वगैरे जर लावला तर तुमचं त्यामध्ये इन्कम चांगलं मिळताना दिसत आहे. देणं घेणं वगैरे काय असेल तर ते सुद्धा होताना दिसत आहे. नवीन बिझनेस वगैरे काही स्टार्ट करायचं असेल तर ते त्यात सुद्धा ग्रोथ तुमची चांगली होताना दिसत आहे. आजवर जे कर्ज होतं ते टप्प्याटप्प्याने तुमचं या वर्षामध्ये फिटताना दिसत आहे. कमीत कमी या वर्षात किंवा या 3 महिन्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या 3 महिन्यानंतर जे कर्ज आहे तुमचं तिथून पुढे कर्ज हळूहळू टप्प्याने फिटताना दिसत आहे. पण एक 8वा महिना जो आहे म्हणजे या वर्षाचा 2026चा 8वा महिना जो आहे तो तुम्हाला कोणतं शुभ कार्य करायचं नाही आहे, कुणाला उसनवार द्यायचं नाही आहे, कुणाकडून उसने पैसेसुद्धा घ्यायचे नाही आहेत, कारण ते पैसे घेणे किंवा त्या व्यक्तीला पैसे देणे हे तुमच्यासाठी शुभ राहणार नाही आहे. त्यातून निगेटिव्ह शक्तीचा प्रभाव वाढू शकतो, जेणेकरून परत एकदा तुम्हाला कर्ज होण्यासाठी प्रभाव परत एकदा निर्माण होऊ शकतो. अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये होऊ शकतात. जर लग्नकार्य किंवा संततीचा योग किंवा लग्नाचा योग, घर बांधणे, जागा घेणे, जागा विक्री, शेअर मार्केट अशा काही गोष्टी जर असतील आणि लहान मुलांचे शिक्षण वगैरे सगळं जर असेल तर ते या वर्षामध्ये होताना दिसत आहे. आणि ते क्विकली म्हणजे लगेच तो डिसिजन तुमच्या आयुष्यामध्ये येताना दिसत आहे हे सगळ्या गोष्टी. पण काही काही वेळा तुम्हाला असं सुद्धा मॅनेज करायची वेळ येणार आहे की सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या होणार नाही आहेत. म्हणजे रोजच्या जीवनातल्या चिडचिड वगैरे हे टाळायचं आहे. रोजच्या जीवनामध्ये ज्या गोष्टीमधून तुमची चिडचिड होते, बारीक सारीक गोष्टी तुमच्या मनासारख्या घडत नाहीत, तेव्हा तुम्हाला कुठेतरी शांतता घेणे गरजेचे आहे. मनाची चिडचिड न करता मनावर एक आळा घालणे किंवा मनाला एक समजूत घालणे ह्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. जे दिलेलं आहे परमेश्वराने ते स्वीकारणं गरजेचं आहे. अति चिडचिड, अति इरिटेडपणा आणि ओव्हर थिंकिंग जास्त करायची नाही आहे रोजच्या जीवनामध्ये. रोजच्या करिअर, घरामध्ये किंवा बाहेर कुठेही तुम्ही जर असाल तर हे जास्त तुम्ही होता होईल तेवढं टाळायचं आहे. अधूनमधून तुम्हाला ह्या गोष्टीचा त्रास राहणार आहे. कधी कधी अति त्रास झाला किंवा आता अति कमी कामाचा ताण झाला किंवा अति तुम्हाला काही गोष्टी जास्त म्हणजे अति कष्ट वगैरे झालं किंवा एखादी गोष्ट तुमच्या मनाविरुद्ध झाली तर पास्टमध्ये ज्या गोष्टी घडल्या तुमच्या त्याचा अचानकपणे तुम्हाला त्याचा इतका त्रास होईल की तुम्हाला मनस्थिती बिघडणार, रात्रीची झोप न लागणे किंवा त्रास होणे किंवा अचानकपणे डोळ्यातून पाणी येणे, स्वामींची आठवण काढणे, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडत राहतील. हे काही नॉर्मल आहे. हे स्वामींचे संकेत आहेत की तुमच्या आयुष्यामध्ये आता बदल घडवायचा आहे, बदल करायचा आहे, काहीतरी ॲक्शन घ्यायचे आहे. हे तुमच्या आयुष्यामध्ये आता घडणार आहे. म्हणून तर तुमच्या आयुष्यामध्ये हे सगळं स्वामींचंच कार्ड आलेलं आहे. सिंह राशीसाठी स्वामी स्वतः तुमच्या या 2026मध्ये त्यांची एंट्री झालेली आहे. काहीतरी शुभ वार्ता तुमच्या आयुष्यामध्ये 2026च्या घेऊन आलेली आहे. तर लव्ह रिलेशनचं बघितलात तर लव्ह रिलेशनसाठी सुद्धा त्यांचा पूर्ण सपोर्ट योग तुमच्या आयुष्यामध्ये चांगला आहे. जर कास्ट वगैरे जर तुमचा काही प्रॉब्लेम सुरू असेल तर या 2026मध्ये ते मिटताना दिसत आहे. काही कास्टवरून जर तुमचं जर होत असेल किंवा मतभेद काही होत असतील तर ते सुद्धा संपताना दिसत आहेत. अजून काही सांगते मी तुम्हाला. अजून कोणत्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला, येस, 11 नंबरसुद्धा या वर्षाचा तुम्हाला लकी आहे आणि पिवळा आणि लाल कलर या वर्षाचा तुमचा लकी नंबर दिसत आहे. निळा, स्काय ब्ल्यू कलर तुमच्यासाठी लकी असू शकतो या वर्षासाठी. नंबर म्हटला तर 11 नंबर, 11वा महिना, 11वी तारीख, 11 नंबरचे कोणताही संकेत हा शुभ असू शकतो तुमच्यासाठी. निगेटिव्ह बोलायला गेलं तर 9 नंबर ह्या वर्षाचा तुम्हाला निगेटिव्ह आहे. ह्या दिवशी तुम्हाला कोणतंच कार्य करायचं नाही आहे. शुभवार म्हटलं तर गुरुवार तुमच्यासाठी या वर्षाचा शुभ आहे. या दिवशी तुम्ही कोणतंही कार्य शुभ असेल ते गुरुवारच्या दिवशी करू शकता. स्वामींचा वार आहे, कारण या सगळ्या वर्षाची एनर्जी स्वामींचीच दाखवत आहे. स्वामींच्या मर्जीनं स्वामींचा पूर्णपणे 100% आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहे. स्वामींच्या मर्जीने ह्या 2026मधल्या सगळ्या क्रिया तुमच्या घडताना दिसत आहेत. स्वामी नामस्मरण करायला विसरू नका. स्वामींचं एखादं पारायण श्रावण महिन्यामध्ये घातलात तर अतिउत्तम आहे. त्यातून सुद्धा चांगला रिझल्ट तुम्हाला मिळताना दिसत आहे. कवड्यांवरती आपण तुमची एनर्जी काय निघते हे सुद्धा आपण बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना सिंह राशीसाठी येणारे 2026 जे आहे ते कसं राहील आणि सुख समाधान शांती या दृष्टीने बघायला गेलं तर 2026 जे आहे ते माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये कसे राहील हे मला सांगा प्लीज. श्री स्वामी समर्थ. आई जाणायच्या नावानं चांगलं. श्री स्वामी. 1 2 3 4 5 6 7 8 9. हां, शुभ आहे म्हणजे हे वर्ष तुम्हाला चांगलंच जाणार आहे. चांगल्या गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये घडणार आहेत. नकारात्मक ऊर्जा जे आहेत ते तुमच्या आयुष्यातून बॅकफायर होताना दिसत आहेत. या वर्षात तुम्हाला जे घडणार आहे ते खूप पॉझिटिव्ह सगळ्या गोष्टी घडणार आहेत. देण्या घेण्याच्या बाबतीत म्हणायला गेलं तर तुम्ही या वर्षात होता होईल तेवढं कार्य जे आहे ते मनाची चंचलता थांबवणे हे पण जास्त गरजेचे आहे. मनाची चंचलता करायची नाही आहे, स्थिर राहायचं आहे. कोणताही निर्णय घेताना शांतपणे विचार करायचा आहे. मनाची चंचलता जी आहे ती थांबवून आपल्या ज्या गोष्टीत जो काही निर्णय आपल्याला मिळेल तोच निर्णय योग्य समजायचा आहे. त्याच्यावरतीच तुमचं करिअर डिपेंडून राहणार आहे. अचानकपणे जर कोणी सांगितलं किंवा अचानकपणे मनात आलं म्हणून तुम्ही जर कोणता निर्णय जर घेतला तर ते कदाचित तुम्हाला दुःख म्हणजे टेन्शनचं होऊ शकतं, दरिद्र्याची लक्षणं येऊ शकतात. अति घाई करू नका, पैशा रिलेटेड तर करू नका. करिअरसाठी जर करत असाल तर ते सुद्धा तुम्ही अतिघाईमध्ये कोणतं काम करू नका. हे जास्त महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला टिप्स आहेत त्या फॉलो करायच्या आहेत. अवधूत चिन्ह. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कर्म जे आहे तुमचं ते जे तुम्ही 2025, 2024 या वर्षात जे कर्म तुम्ही केलेलं आहे आणि जे तुमच्या पूर्वजांनी कर्म जे केलेलं आहे त्याचं कुठेतरी आता फळ मिळायला तुम्हाला सुरुवात झालेली आहे. हे वर्ष खूप छान आहे तुमच्यासाठी. कोणतंही शुभ कार्य तुम्ही करू शकता. ज्या ज्या मी तारखा सांगितलेल्या आहेत, चांगल्या तारखा आणि वाईट तारखा ह्या दोन्ही ज्या सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करत राहा. गुरुवार तुमच्यासाठी शुभ आहे. रंग आहे लाल, लाल, स्काय ब्ल्यू कलर, पिवळा कलर हा तुमच्या येणाऱ्या वर्षासाठी खूपच शुभ आणि खूप लकी आहे. आणि होता होईल तेवढं तुम्ही निगेटिव्ह म्हणजे कोणतं राखाडी कलर एक वापरायचा नाही आहे. राखाडी कलर आणि ब्लॅक कलर हा जास्त वापरायचा नाही, यूज करायचा नाही आहे. शक्यतो जास्तीत जास्त ह्या दोन गोष्टी तुम्हाला पाळायच्या आहेत. सगळ्या गोष्टी मग बाकीच्या सगळ्या क्लिअर आहेत तुमच्या. 2026 तुम्हाला खूप छान जाताना दिसत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझी एनर्जी जर तुम्हाला ही पूर्णपणे मॅच झाली असेल तर मला कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण ही सिंह राशीची एनर्जी पूर्ण तुमच्यावरती मॅच झालेली आहे. स्वामी समर्थांचा साक्षात्कार आहे तुमच्यासाठी, हेच मला वाटतंय. आणि आणि हा व्हिडिओसुद्धा 11 म्हणजे 11 मिनिटांचा म्हणजे 11 सेकंदाचा बरोबर झालेला आहे. 11 11. श्री स्वामी समर्थ.